हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन नको दाखवायला, आज काय ते थोडंसं वेगळं. आज मी तुम्हाला ना पुदिन्याची चटणी कशी बनवायची सांगणार आहे. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि खाण्यासाठी ना एकदम टेस्टी आहे.
आणि
आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते, अर्णवला, कुणालला, फौजींना. ते ना आपल्या जेवणाची एकदम छान अशी चव वाढवतं आणि आंबट पण असते, त्यामुळे ना छान वाटतं जेवणामध्ये. तर जास्त काही लागत नाही त्याला, पुदिना वगैरे असला तर मी तुम्हाला सांगते म्हणजे काय काय लागते सगळं तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून दाखवते मी आपल्याला चटणी बनवायसाठी काय काय लागणार आहे. आणि मी ना ह्या चटण्या वगैरे असतात ना, पुदिन्याची चटणी, कोथिंबीरची चटणी, लसणाची चटणी, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी फौजींसोबत आले आहे ना तेव्हाच मी जास्त करून ह्या सगळ्या गोष्टी शिकले. कारण आपल्या इकडं म्हणजे आमच्या इकडं तरी गावाकडं चटणी वगैरे असं नाही का पुदिन्याची, कोथिंबीरची, लसणाची चटणी एवढं काही बनवलं जात नाही. कारण आपल्या घरात एवढ्या भाज्या अवेलेबल असतात की चटणी वगैरे काही गरजच पडत नाही. आणि इथं काय भाज्या कमी असल्यामुळं असं चटणी वगैरे बनवायचं मन होतं, कारण जेवणाची चव वाढवायची असेल तर काही ना काहीतरी बनवावं लागतं. आणि फौजींना पण चटणी वगैरे आवडती, तर मी पण शिकले आहे. चला तुम्हाला मी दाखवते आणि आजची आपली पुदिन्याची चटणी कशी बनते, चला तर बघूया. आणि आता आपल्याला पुदिन्याची चटणी बनवायची आहे, तर त्यासाठी पुदिना तर पाहिजेच. तर तुम्हाला जर अवेलेबल असला तर तुम्ही तुमच्या बागेतनं घ्या, तुमच्या शेतातनं घ्या, जर नसेलच तर मग मार्केटमधून आणा. आणि पुदिन्याची पानच घ्यायची बरं का, जास्त त्याचा देठ वगैरे घ्यायचा नाही, कारण जेवढं कवळी पानं घेशील ना तेवढं ती पुदिन्याची चटणी छान बनते. आणि पानं वगैरेच घ्यायची तोडून हिरवी हिरवी. बघा इथं माझी पुदिन्याची कशी मस्त अशी पानं आहेत हिरवीगार. आणि मी पण आपल्या बिल्डिंगच्या पाठीमागं ना गार्डन आहे, त्याच्यामध्ये हा पुदिना लावला आहे. कधी मला वाटलं चटणी बनवून खावावी तर आम्ही इथूनच नेतो आणि खूप छान, आणि हे ना जास्त पसरतं सगळीकडं. चला तर घेऊन जाऊया आपण घरी आणि बनवूया चटणी. चला मग तुम्हाला मी आज ना पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते सांगते. त्यासाठी आपल्याला थोडंसं दही पाहिजे, कोथिंबीर, आणि कोथिंबीरची नुसती पानं घ्यायची नाही, त्याचा देठ आहे ना तो पण घ्यायचा, कारण छान होते चटणी. आणि ही पुदिन्याची पानं आहेत आणि ही दोन्ही आहे ना यांना छान धुवून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये माती वगैरे असते ना, तर हे छान धुवून घ्यायचं. नंतर असं वाटतं धुतलं असतं बरं झालं असतं, कारण चटणी जेव्हा खाईल तेव्हा खरखर अशी लागते, त्यामुळे ही एकदा दोनदा छान असं धुवून घ्या. त्याच्यानंतर हे लसणाच्या 2-3 पाकळ्या आहेत आणि इथं जम्मूमध्ये लसूण खूप मोठा मोठा असतात, त्यामुळे मी चिरून घेतला आहे लसूण. आणि ह्या दोनच पाकळ्या आहेत माझ्या. थोडंसं आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची 2 घ्या. तुम्हाला जर आणखी तिखट पाहिजे असेल तर जास्त घेऊ शकता. आणि लिंबू अर्धा, आणि हे मीठ आहे. आणि ह्याच्यामध्ये काळं नमक म्हणून असतं ते पण छान असतं, पण आमच्याकडं नाही, त्यामुळे आम्ही नॉर्मलच घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चाट मसाला ठेवला आहे, तो पण आपल्याला थोडासा पाहिजे. चला तर आता करूया आपण सुरुवात, चटणी कशी बनवायची ते बघूया. पानं, पुदिन्याची पानं आहेत ना ती ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याच्यानंतर ही कोथिंबीर घालूया छान बोल, आणि हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, आणि लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं बारीक करून घेऊया आणि त्याच्यानंतर दही, मीठ, लिंबू हे सगळं घालायचं आहे. चला तर.
आता का करता इथं?
आणि हे बघा अशा प्रकारे बारीक झाले. आणि ह्याच्यामध्ये ना आपण पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, त्यामुळे आपण थोडंसं लिंबू घालूया आणि दही घालून घेऊया. तर दही बघा, पहिलं दही घालून घेऊया. जर लागलं तर आपण परत दही घालून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर अर्धा लिंबू, लिंबूमध्ये बी वगैरे असतं ना, त्यामुळे असं चमचमध्येच पिळून घ्यायचा. जर बी पडले तर आपण साईडला काढू शकतो. आणि आता मीठ ना चवीनुसार घालून घेऊया. मी पण थोडंसंच घालते, कारण लागलं तर आणखी घालता येईल. आणि हा चाट मसाला आहे, हा थोडासा घालून घ्यायचा, अर्धासा चमच. चला आता आणि हे ना चम्मच ना असं सगळं एका ठिकाणी करून घेऊया छान, जे कडेला वगैरे लागलेलं असते त्याला व्यवस्थित. आणि चला आणखी एकदा बारीक करू. आणि चला बघूया आता आपली चटणी कशी झाल्या. तर बघा एकदम छान अशी पिसल्या चटणी, एकदम मस्त. आता टेस्टला कशी आहे बघूया. मस्त झालं एकदम झणझणीत. आणि आपली पुदिन्याची चटणी आणि आपली पुदिन्याची चटणी आहे ना ती बघा एकदम आता रेडी झाल्या. आणि दिसायला ना थोडीशी वाटते पण ही एकदम झणझणीत आहे, जसं की आपला ठेचा असतो ना तशा प्रकारे आहे, त्यामुळे एवढी पण खूप आहे. चला तर आता आम्ही जेवायला घेतो, कारण आता खूप हे झाले चटणी वगैरे खाण्याला फौजींना ना आवडती चटणी. चला तर माझा फौजींना टेस्ट करायला देऊया, बघूया कशी बनल्या. आणि तुम्ही बघितला असेल पुदिन्याची चटणी एकदम साधी सिंपल आहे आणि सोपी पण आहे, खाण्यासाठी एकदम टेस्टी आहे आणि एकदम ना तिखट आणि झणझणीत जसा आपला ठेचा असतो ना तशा प्रकारे, आणि खूप छान लागते. तुम्ही पण एकदा करून बघा. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना अशी चटणी खायला खूप छान वाटतं. तर चला आजची रेसिपी होती आपली पुदिन्याची चटणी, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.